सांडपाण्याचा प्रकल्प जो आहे, सांडपाणी STP प्रकल्पाचा जो आहे, शुद्धीकरण प्रकल्पाचा, हा आमच्या भागात होणार आहे असं आम्हाला ऐकीव माहिती आहे.
बरं. हां.
परंतु असा जो प्लॅन्ट आहे तो आमच्या भागात होऊ नये अशी आमच्या सर्व लोकांची मागणी आहे.
तुमच्या भागात म्हणजे कुठं?
भागात म्हणजे आता हा जो आमचा जो भाग आहे त्याच्यामध्ये आमच्या भागामध्ये येतं कराळी वस्ती येतं, त्याच्यामध्ये थोरात मळा येतं, त्याच्यामध्ये बागलमळा येतं, त्याच्यामध्ये शिंदेवाडी येतं, त्याच्यामध्ये जाधव मळा येतो, त्याच्यामध्ये
स्थानिक भागात
लोंढेमाळ.
लोंढेमळा आहे. हा जो परिसर आहे हा सर्व परिसर त्याच्यामध्ये येतो. तर विषय असा झालेला आहे त्याच्यामध्ये, हा जो पुन्हा जुना चांदवड रोडचा जो परिसर आहे म्हणजे जो ही पंचक्रोशी आहे बैलगाडा घाटाची, तर या घाटामध्ये सर्वांना हा त्रास आहे.
जुना चांदवड रोड. बैलगाडा घाट. बैलगाडा.
त्याच्यामध्ये विषय असा आहे की हा जो प्रकल्प आम्ही ज्या ज्या ठिकाणी असे प्रकल्प झालेले आहेत त्या ठिकाणचे आजूबाजूचे बाधित गावं आहेत त्यांचा जो काही त्रास आहे तो आम्ही पाहिलेला आहे.
हं.
त्याच्यामुळे असा प्रकल्प आमच्या इथे होऊ नये आणि त्याच्याबरोबर आमचं जे दुसरं होऊ नये याला आमचा दुसरीकडे व्हावा असं आमचं याच्यामध्ये म्हणणं आहे. होऊ नये म्हणजे आमच्या भागामध्ये न होता, त्या लोकवस्तीत न होता तो दुसरीकडे झाला पाहिजे अशी याच्यामध्ये आमची मागणी आहे.
हं. बरं.
आणि तो प्रकल्प प्रस्तावित जरी नियोजित जरी असला तर तो त्या ठिकाणच्या सगळ्या ग्रामस्थांना आमच्या सर्वांना विश्वासात घेतल्यानंतर आणि त्यांना विश्वासात घेऊनच तो प्रकल्प करावा.
हं. विश्वासात घेऊनच होईल तसं.
आमच्या आमची आमची आमच्या उरावर आणून बसू नये.
डेपो आहे ना, तो कचरा डेपो जो आहे तिथं
व्हेंटिलेशन सगळं इकडे येते.
हं.
तो उंचावट्यावरती आहे.
हां.
तो उंचावट्यावरती असल्यामुळे काय होतं की 1 किलोमीटरच्या परिघात म्हणजे उत्तरेला त्या
हं, हं.
हवेचा जो
कचरा डेपोपासून उत्तरेला एक लहर शिंदेवाडी लोंढेमाळा हा भाग येतो.
हो. हं.
हा
हं.
त्याच्या पूर्वेला त्या कचरा डेपोच्या पूर्वेला जाधवमाळा, थोरातमाळा, बागलमाळा, दक्षिणेला लोंढेमाळा आणि ह्या भागात ज्या हे बालवाडी वगैरे जे आहे दिलेलं, आता इवन त्या कचरा डेपोच्या शेजारीच महाविद्यालय आहे.
हं. हं. हं.
म्हणजे आपण हे कचऱ्याचं हां इंग्लिश मिडियम स्कूल आहे
अण्णासाहेब आवटे कॉलेज आणि इंग्लिश मिडियम स्कूल.
हं.
आणि ही वस्तुस्थिती आहे की जेव्हा कचरा जाळला जातो किंवा तो हलवला जातो तेव्हा ती तिथं दुर्गंधी पसरते ना, तर त्यावेळेस खरंच त्या लहान मुलांना सोडून द्यावा लागतं.
हं. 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 हं.
तर आता हे दिलंय पण तुम्ही आम्हाला कुणालाही त्याच्यामध्ये विश्वासात घेतलं नाही. मात्र तसं पाहायला गेलं तर आमच्या अजूनही तक्रारी अर्ज काढतो 2014 पासून तर 13 पासून तर आम्ही त्याच्यामध्ये पाठपुरावा करतो ग्रामपंचायत असल्यापासून.
13 पासूनचे अर्ज आहेत आमच्याकडे.
काय
का पाठपुरावा त्याच्यामध्ये असा आहे का तिथं कचरा डेपो असल्या कारणाने हा
आम्ही कचरा डेपो हलवण्यासाठी आम्ही पाठपुरावा करतोय की तो तिथं नको आहे
हे बघा,
तिथला त्यामुळं हा
आणि आम्हाला आजपर्यंत असं आश्वासन दिलंय की तो कचरा डेपो तिथं नाही ठेवायचा असं
सगळे तहसीलदार साहेबांपासून तर आरोग्य मंत्रालयापर्यंतच्या नोटीस आहेत त्यावेळेच्या तारखा.
तुम्ही हे सगळं पाहू शकता. आरोग्य मंत्रालय पण त्यांचा पत्रव्यवहार चालू आहे.
नाही. तेव्हा ग्रामपंचायत होते ना, ग्रामपंचायत असं हा, आम्ही
ग्रामपंचायत, हा, ग्रामपंचायत दिलं होतं त्यावेळेस.
हे बघा, हे मंचर पोलीस स्टेशनची एक, ही मंचर ग्रामपंचायतची एक,
नगरपंचायतकडे सुद्धा दिलेले, नगरपंचायत
2014-13.
हे त्यावेळचे खासदार शिवाजी आढळराव पाटील, तालुका आरोग्य अधिकारी, आरोग्य विभाग, पंचायत समितीला एक दिलं होतं.
हं.
त्यानंतर आपण गट विकास अधिकाऱ्यांना दिलं होतं.
हं.
त्याच्यानंतर आपण ग्रामविकास अधिकारी ग्राम याचे इथंच दिलं होतं आणि तहसीलदारांचं एक नोटीस आहे आपल्याकडे,
ठीक आहे, ठीक आहे. पत्र दिलेलं आहे तुम्ही, त्याबद्दल काय विषय नाही.
नाही पण ऐका, जर आमच्या वारंवार तक्रारी होत्या
तहसीलदार साहेबांचं एक.
हां.
तरी आम्हाला विश्वासात न घेता तिथं कचरा डेपोचा जो घाट घातलाय.
पण करणार आहे पुण्यावर आणि प्रोसेसिंग पण करणार आहे. मुख्य म्हणजे म्हणजे प्लास्टिक कचरा इकडे तिकडं शेड असल्यामुळं आणि कंपाऊंड असल्यामुळं बाहेर जायचा विषय आहे आणि त्याच्यावर फास्टमध्ये प्रोसेसिंग झाल्यानंतर तो कचरा लगेच डिस्पोजल पण होणार आहे.
प्रमाण होतं ते वाढत चाललंय ना आता. पहिले
भविष्यात लोकसंख्या वाढल्यावर.
प्लास्टिक वगैरे आपण विक्री करणार आहे.
जसं पहिले
त्याच्यामुळे जाण्याचा तर विषयच नाही राहणार.
नाही, भविष्यात लोकसंख्या वाढणार, कचरा वाढणार. मग आता 5 एकर घेतली समजा, अजून 5.
मोठ्या याच्या दृष्टीने लोकसंख्येचा विचार करा.
ते सांगतो ना.
साहेब, नगरपंचायतच्या पाण्याच्या मोटारी 4-4 दिवस बंद राहतात. तुम्ही म्हणता व्यवस्थापन व्यवस्थित होईल. आज त्या नगरपंचायतच्या प्यायच्या पाण्याच्या मोटारी 2-2 दिवस बंद झाल्या तर तुमच्याकडून चालू होत नाही. तुम्ही त्याचं व्यवस्थापन काय व्यवस्थित करणार आहे?
आमच्या आरोग्य विभाग आणि पाणी पुरवठा विभागाचा एकच अधिकारी आहे, महिला मॅडम आहे त्या.
हा, आता सर.
आता काय झालंय, सध्याची परिस्थिती पाहत आहे ना, आम्ही सगळे का आरोग्याच्या दृष्टीने हे का घातक आहे आम्ही सांगतोय की आता सुद्धा कचरा डेपोच्या याच्यामध्ये ना, त्याच्यामध्ये दुर्गंधी पसरते पसरते, प्लस तिथं जे डास वगैरे जे त्याचा जो प्रादुर्भाव वाढलेला आहे आणि आमच्याकडं कसं आहे ना, डेंग्यू किंवा बाकीच्या मलेरिया ह्या याचे पण संख्या वाढलेली आहे रुग्णांची तिथं आता पाहता, तर त्याच्यावरती सुद्धा तात्काळ काहीतरी कारवाई व्हायला पाहिजे.
काय झालंय, आमच्या त्या भागामध्ये ना फुफ्फुसाच्या आजाराचे पेशंट सध्याच्या घडीला वाढलेली आहेत सगळे ते त्या भागामध्ये.
दम्याचे पेशंट.
दम्याचे पेशंट. आता विषय असा झाला साहेब, तुम्ही म्हणशाल का आम्ही ते घनकचरा व्यवस्थापन करतो. घनकचरा व्यवस्थापनाचा प्रोजेक्ट कधी चालू झाला साहेब अंदाजे? ते आग लावलेली आहे कचऱ्याला, मग तुमचा घनकचरा व्यवस्थापन जर फक्त नावाला आहे का? आणि परत तुम्ही काय म्हणायचं, घनकचरा व्यवस्थापन करणार आहे आम्ही, असं तुम्हाला व्हिडिओ दाखवतो एक मिनिट थांबा. परत तुम्ही काय म्हणायचं का घनकचरा व्यवस्थापन करणार आहे?
कधीची गोष्ट आहे?
जस्ट आता 4-5 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे.
शूटिंग आपल्या गोष्टी.
साहेब, आमचं काय म्हणणं आहे, तो प्रोजेक्ट फक्त आमच्या इकडे नकोय कोणत्याही परिस्थितीत आम्हाला.
ठीक आहे, सीओ साहेब.
आणि आम्हाला ती ती जी जागा आहे ती तात्काळ स्वरूपात दिली होती नगरपंचायतला.
नाही, त्याच्यावर लगेच.
त्याच्यानंतर तुम्ही ती परमनंट करून टाकली.
तुम्ही तुमच्या
ती जागा परमनंट दिलेली नव्हती, ती तात्काळ स्वरूपात दिली होती. बा जागा नाही म्हणून तिथं टाकता येईल.
म्हणजे पूर्वी जो कचरा डेपो होता ना, तो त्याच्या पूर्वीला होता.
तो इकडे घेतला, तो म्हणलं तात्काळ टाकू आपण.
आम्ही त्यावेळेस त्याला विरोध दाखवला आहे, तक्रारी केलेल्या आहे, तिथं अर्ज दिलेले आहेत. त्याच्यावरती त्यांनी काय केलेलं की फक्त तो कचरा एक 500 फुटावरती, 1000 फुटावरती तो शिफ्ट केलाय. तो पण असा झालाय की तो उंचावटी शिफ्ट झालेला
हे बघा. हे बघा, मला एक सांगा, तुम्ही घनकचरा व्यवस्था 3 वर्ष चालू, 3 वर्षापूर्वी हा प्रोजेक्ट चालू आहे तुमचा, 3 वर्षापासून असं का याला घनकचरा हे म्हणतात का?
इकडं
हे डोंगरावरचे फोटो, हे डोंगरावरचे फोटो. हा, याला घनकचरा व्यवस्थापन म्हणतात. 5-5 लाख रुपयाची बिलं काढता तुम्ही महिन्याला खर्चाची. ही घनकचरा व्यवस्थापनाचे तुमचे हे काम आहे. घनकचरा व्यवस्थापन, कचरा पेटवणं म्हणजे घनकचरा व्यवस्थापन आणि नागरिकांच्या आरोग्याचे खेळणं म्हणजे घनकचरा व्यवस्थापन का? हा? हे बरोबर आहे का? हे योग्य आहे का?
त्यावेळचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य ज्या वेळेला त्याची पाहणी करायला येत होते, अक्षरशः नाकाला रुमाल बांधून येत होते 5 मिनिटं पाहणी करायला.
ऐका ना, ऐका ना.
आणि आम्ही कंटिन्यू 15 वर्ष त्याचा त्रास सहन करतोय, continue 15 वर्ष.
या दुरामध्ये अधिकाऱ्यांची मुलं बसणार आहेत का, राहणार आहेत का तिथं या दुरामध्ये? हा?
ठीक आहे, उद्या सीओ साहेब आले का तुम्ही समोर.
अहो, ते साहेब आम्हाला 8
साहेब,
उद्या 11 वाजता आपण येऊ.
15 दिवस झाले हेच ऐकतोय, आम्हाला टाइम नाही, आम्हाला मीटिंग आहे, आम्ही काय येडे का मग हे इथं राहतोय?
ऐकून घ्या, सीओ साहेब ज्यावेळेस ऑफिसमध्ये असतील ना, प्रतिनिधी म्हणून मी आता तुमचं निवेदन स्वीकारतो. तुम्ही मला ज्यावेळेस सीओ साहेब असतील त्यावेळेस माझ्याकडे मी स्वतः भेट घालून देतो सीओ साहेबांची. मग
ऐका ना साहेब, तुम्ही स्वतः हे करा. आता निवेदन आम्हाला 2 दिवसात तुम्ही मिटिंग लावा, आम्ही नाही, तुम्ही मिटिंग लावा.
उद्याच उद्या.
आता आहे ना,
नाही, अहो, ते रोज येते काही काही समय काही.
आतिश.
उद्याला बसू आम्ही.
नाही नाही, तुम्हाला आहे ना
आम्ही येतो त्यावेळेस.
हा
नंबर कोणाचे मिळतील, उपलब्ध होतील.
लवकर मीटिंग लावा.
आमच्या फक्त स्थानिक स्थानिक ग्रामस्थांच्या भावना लक्षात घेऊन आहे ना, तुम्ही तात्काळ म्हणजे प्रशासनानेच नगरपंचायतीनेच आमच्या भागात मिटिंग लावा, तुम्हीच ती मिटिंगचा हे करा आणि तिथे येऊन वस्तुस्थिती पहा आणि कुणाच्या काय भावना आहेत आणि नक्की काय त्याचे परिणाम झालेले आहेत ते पण पाहून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
गेली 25 वर्ष झाले कचरा डेपो आहे तिथं. 2000 साली कचरा डेपो, 99 2000 साली कचरा डेपो तिथं आला. त्या आधी मंचरचा सगळा कचरा किंवा आजूबाजूचा संबंधित सगळा कचरा खानवस्तीला जातो. तिथल्या लोकांनी विरोध केला इकडे. मग आम्हाला तरी का 25 वर्ष आम्ही त्रास केला? 1900 2000 सालच्या आधीचा विषय तो तिकडं होता. त्यावेळेला कचरा डेपो तिथं नव्हता.
ते म्हणजे तात्काळ स्वरूपात
तात्काळ स्वरूपात आम्हाला फक्त टाकायचं, आम्ही बंद करणार असं आश्वासन आम्हाला दिलं होतं त्यावेळी.
तुम्ही direct जागा मंजूर करून आणताय 5 एकर.
आपण उद्या साहेबांशीच बसू.
ऐका ना, नाही आता जे तुम्ही जीवाची खेळ करताय आणि आम्हाला विचार न घेता हा जो तुम्ही घाट घातलाय तर हा आमच्या सगळ्या जीवा उठलेला आहे. तुम्ही आमच्या मरणाची वाट पाहताय असं आम्ही तुम्हाला विचारतोय.
आता कसं आहे सर?
आम्ही रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून इथे आहोत. सर आले तर बघा ते. मी पण आता टॅक्स देणार आहेत सर मला. तर सर सीओ सर नाही आहेत, तुम्ही त्यांच्याशीच बोला. आम्ही आता निवेदन
माझं याच्यामध्ये ऐका, थांबा, थांबा.
वेळ मागितला होता साहेबांकडे 8 दिवसापासून. आम्ही हा विषय कसा आहे की स्थानिक सगळेजण एकत्र आम्ही सगळेजण बसलो होतो.
बरोबर आहे तुमचं. पण आज सर मुंबईला असल्यामुळे आम्हाला इथे
आमच्यातही आम्ही असं नाही की असं अचानक आलोय, तुम्हाला कल्पना नसल्याचं आलो असं नाही. आम्ही प्रशासनाला कळवलं पण आहे तसं. आम्हाला साहेबांनी वेळ पण दिलेला होता, पण त्यावेळेस ते तिथं सगळे स्थानिक तिथं मिटिंगसाठी जमा झाल्यानंतर साहेब त्या त्यावेळेस येऊ शकले नाही. आणि आज मागच्या आठवड्यातला विषय आहे.
आणि
सरांना काहीतरी काम
आणि काय सगळ्यात काय आहे की हा आरोग्याच्या दृष्टीने फारच महत्वाचा, हा गंभीर विषय आहे.
आता आरोग्य विभाग
नाही, आता मेन काय आहे, म्हणजे
तुम्हाला एक अशी विनंती आहे की आमचा कोणत्याही विकासाला विरोध नाही, विकास कामं झाली पाहिजे, आपल्या गावचा विकास झाला पाहिजे आहे. फक्त एवढंच का आमच्याही त्यामध्ये आरोग्याचा विचार करावा, आमचीही मुलं बाळं आहेत, आमचाही तुम्ही त्या पद्धतीने विचार करा अशी तुम्हाला विनंती आहे साहेब हात जोडून.
नाही, कुठेतरी होईल एकत्रित. तुम्ही तुमचे मुद्दे मांडा सरांनी, सरही सांगतील तुम्हाला.
निवेदन द्यावं.
निवेदन द्या, आपण निवेदन उद्या तुम्ही सर असेल तर या बाबा.
हे घ्या फोटो.